माऊली नमस्कार, दंडवत. माऊली, तुमचा आवाज खूप छान आहे, तुम्ही खूप चांगलं कीर्तन करता. लोक हजारो लोक पुढं डोलतात माऊली, पण एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की तुम्ही संत तुकारामांचं नाव तेवढं घेऊ नका, कारण हे डोलणारे लोक तुम्हाला बिदागी देतात, हजारो रुपये तुम्ही गोळा करता. माऊली, म्हणूनच सांगतोय की तुम्ही संत तुकारामांचं नाव तेवढं घेऊ नका. आपले वर्तन तुकारामांच्या विचार आणि आचाराशी जुळत नाही. संत तुकाराम कष्ट करत, श्रम करत आणि आपला संसार चालवत असत. देवाच्या नावावर पैसा गोळा करत नसत. ते म्हणतात, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, तटा वृषभासी दाणा घेऊ नये जाणा, माळ घालू नये गळा, बुका लावू नये बाळा, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. हे कीर्तन करता तिथं काहीही घ्यायचं नाही. साधा बुक्का जो पैशाला पोतभर बुक्का होता त्यातला एक कणभर बुक्कासुद्धा कपाळाला लावायचा नाही. इतकं तुम्ही निस्पृह राहिलात तरच बरं, नाहीतर तुम्ही घेणारे नरकात जाता आणि तुम्हाला पैसे देणारे पण नरकात जातात. दुसऱ्या एका ठिकाणी तर संत तुकाराम महाराज म्हणतात, देवाची कथा माते समान, देवाची कथा माते समान, भाडं घेता न लाजे. म्हणजे कीर्तन करून पैसे मिळवणं म्हणजे आईचं भाडं घेते. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संत तुकारामांचे नाव घेऊ नका, कोणत्याच वारकरी संतांचे नाव घेऊ नका. हां, आपली घाण आपल्याच नावाने खपवा, नाहीतर स्वामींचं नाव घ्या. स्वामी परंपरेत एक लंगोटी लावून केस आणि दाढी मिशा वाढवून कामधंदा न करता लोकांच्या दक्षिणेवर जगण्याची सोय आहे. तेव्हा तुम्हाला कळकळीची विनंती आहे माऊली, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपण कुठल्याही संतांचं नाव घेऊ नका. तुम्ही स्वामींचं नाव घ्या, स्वामींच्या नावानं कीर्तन करा आणि स्वामींच्या नावानं पैसे गोळा करा. सर्वच वारकरी संत काही ना काहीतरी श्रम करत असत आणि त्यावरती ते जगत असत. एवढंच नव्हे तर पांडुरंगसुद्धा त्यांना या कामात मदत करत होता. तो तुम्ही आयतं खा आणि मी तुम्हाला आणून देतो असं कधीही म्हणत नव्हता. लोकांचे पैसे गोळा करा आणि खा असंही त्यांनी कधी सांगितलं नाही. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही कोणत्याही संतांचं नाव घेऊ नका, फार तर स्वामींचं नाव घ्या. ध्यानात घ्या, वारकरी वर्षभर कामधंदा करतात, समाजाला उपयोगी काम करतात, अन्न पिकवतात, क उद्योगधंदे करतात आणि मगच वारीला येतात. फुकट खाऊन कुणी येत नाही. भक्तांनो, देवाच्या नावावर पैसे देऊ नका, नाहीतर तुम्ही नरकात जाल. माऊली नमस्कार, धन्यवाद.